श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. उद्या वसंत पंचमी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. उद्याचा दिवस खूप प्रभावी आहे आणि उद्याच्या अशा विशिष्ट दिवशी तुम्हाला एक वस्तू तुमच्या घरामध्ये आणायची आहे. ही वस्तू तुम्ही एकदा आणली तर त्याचा आयुष्यभरासाठी तुम्हाला खूप फायदा होईल. काही विशिष्ट दिवशी आपण हे असे काही विशिष्ट गोष्टी केल्यानंतर त्याचा आपल्याला भरभरून फायदा होत असतो. आपल्या इच्छा पूर्ण होतात, आपल्या घरातून दुःख जे आहे, अडचणी जे आहे ते पळून जातात. दुःख, अडचणी, दुःखांचे डोंगर हे आपल्या घरावर येत नाही. सगळ्यांना माहिती की उद्याचा दिवस वसंत पंचमीचा दिवस खूप महत्त्वाचा असतो आणि पंचमी तिथी ही माता सरस्वतीला समर्पित असते. मी जसं तुम्हाला सकाळच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की आपल्याला या दिवशी सरस्वती मातेचं पूजन करायचं आहे, सरस्वती मातेची मनापासून प्रार्थना करायची आहे, त्यांचा मानसन्मान करायचा आहे. यासोबतच आपल्याला प्रत्येक आईने मुलांसाठी उपाय करायचा आहे. त्यांच्या जिभेवर मधामध्ये दर्भाची काडी किंवा सोन्याची काडी बुडवून जिभेवर एम काढायचा आहे, सरस्वती मातेचा बीजमंत्र काढायचा आहे. त्यामुळे मुलांची बुद्धी जी आहे ती तल्लख होते, स्मरणशक्ती वाढते, ते एक पाठी होतात, त्यांना अभ्यासामध्ये अडचणी येत नाही, अगदी ते चुटकीसरशी त्यांचा अभ्यास जो आहे ते पूर्ण करतात. तर असे मुलांसाठी आपल्याला अशा प्रकारचा हा अतिशय महत्त्वाचा उपाय करायचा आहे. ही माहिती मी तुम्हाला सकाळच्याच व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपण जेव्हा काही विशिष्ट दिवशी काही वस्तू आपल्या घरी आणतो, त्यांना स्थापित करतो ना, तर त्याचासुद्धा खूप फायदा होत असतो. आता बघा, जसं वसंत पंचमी माता सरस्वतीची समर्पित तिथी आहे, तर सरस्वती माता म्हणजे विद्येची देवता, बरोबर. तर मुलांच्या डोक्यावर सरस्वती मातेचा आशीर्वाद असावा यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले म्हणजे कुठली गोष्ट आणायची आहे, तर सरस्वती मातेचा तुमच्या घरामध्ये फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर ती नक्की आणा. किंवा सरस्वती मातेची बघा छोटीशी रांगोळी मिळते, तर ती सुद्धा तुम्ही आणू शकतात. असं पाटीवर काढलेली असते, एक एकची ती रांगोळी असते, तर ती सुद्धा खूप महत्त्वाची, खूप फायदेशीर असते. तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सगळ्यात पहिले सरस्वती मातेचा फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर ती आणा, आजच्याच तुम्ही आणा आणि उद्या सरस्वती मातेचा मंत्र म्हणून ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्थापित करू शकतात. किंवा मुलांचा जिथे स्टडी टेबल आहे किंवा स्टडी टेबल नाही, घर मोठं असेल किंवा छोटं असेल, जिथे ते अभ्यास करतात त्या ठिकाणी सरस्वती मातेचा छोटा का होईना, 5 रुपयाचा का होईना फोटो पाहिजे. आणि रोज मुलांना सवय लावा की सरस्वती मातेला नमस्कार करायला त्यांना सांगा, देवांसमोर नमस्कार. माझ्या मुलीला मी रोज स्कूलला जाताना ती देवांचा नमस्कार करूनच जाते, महाराजांना मुजरा करते आणि मगच जात असते. या गोष्टी आपण त्यांना सवय लावली तरच लागतात. तर सरस्वती मातेचा फोटो किंवा मूर्ती जी आहे ती त्यांच्या अभ्यासाच्या ठिकाणी असलीच पाहिजे. तर ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सरस्वती माता बघा, मोर, त्यांच्यासोबत नेहमी मोर असतो आणि मोरपिसाचे सुद्धा खूप फायदे आहेत. तुम्ही माझ्या देवाऱ्यामध्ये पाहिलं असेल तिथे मोरपीस आहे, मुख्य दरवाजाच्या वरती सुद्धा मोरपीस आहे आणि माझी मुलगी जिथे अभ्यासाला बसते तिथे सुद्धा मी मोरपीस लावलेला आहे. तर मोरपीस तुम्हाला लावला पाहिजे, एकतरी मोरपीस तुमच्या घरामध्ये पाहिजेच. घरी आणून त्या मोरपिसाची पूजा करायची असते आणि मग तो तुम्ही पाहिजे त्या ठिकाणी लावू शकता.
मोरपीस जे आहे ते नकारात्मकता शोषून घेतात, तर त्यामुळे तुम्हाला हा मोरपीस जो आहे तो लावायचा आहे आणि ते माता सरस्वतीचं एक प्रतीक मानलं जातं. तर असा मोरपीस तुम्ही जेव्हा मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी लावतात, ठेवतात, तर त्याचा त्यांना खूप फायदा होत असतो. आता हे बघा, फक्त अभ्यास करायचा नाही आणि फक्त हे असे उपाय वगैरे करायचे आणि मग मुलं अगदी हुशार होतील असं बिलकुल नाही. तुम्हाला आणि मला सगळ्यांना माहिती आहे, कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला अमुक एक दिवशी हे उपाय करायचे असतात. कारण आपण बघितलं असेल काही काही मुलं खरंच खूप सिन्सिअर असतात, खूप अभ्यासू असतात, पण ते कुठेतरी प्रत्येक गोष्टीमध्ये थोडे थोडे कमी पडतात. म्हणजे अगदी त्यांच्या मनात पण नेहमी येतं की अगदी थोड्यावरून माझं यावेळेस हे मेडल गेलं, अगदी 2 मार्कावरून हे गेलं, अगदी 1 मार्कावरून ते गेलं, असं होत असतं. तर ते कष्ट करतात, आपल्याला दिसतात. कधी कधी आपल्याला वाटतं की अरे आपण यांना बोलू पण शकत नाही, हा अभ्यास तर करतोय, दिसतंय, सगळं होतंय, बसतो व्यवस्थित अभ्यासाला, टाइमपास करत नाही, काही नाही, पण तरी पण याला यश का मिळत नाही? तर अशा ज्या गोष्टी असतात, तर यासाठी आपल्याला थोडेसे हे जे देवाचे उपाय वगैरे आहे एका विशिष्ट दिवशी तुम्हाला ते करायचे असतात. सरस्वती मातेचा कृपाशीर्वाद नेहमी आपल्या मुलांच्या डोक्यावर असावा, त्यांना त्यांच्या अभ्यासासोबत नशिबाची साथ मिळावी म्हणून प्रत्येक आईने मुलांसाठी उद्या हे उपाय करायचे आहे, सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला आणायच्या आहे. मुलांना तुम्ही रोज सवय लावा, अभ्यासाला बसताना एकदा तरी माता सरस्वतीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. आणि बघा, जिथे माता सरस्वती प्रसन्न असते तिथे माता लक्ष्मी आपोआप येते. कळालं असेल तुम्हाला मला काय म्हणायचं आहे. माता सरस्वती प्रसन्न असेल म्हणजे तो मुलगा अभ्यासामध्ये खूप प्रगती करतो, खूप पुढे जातो, चांगल्या नोकरीला लागतो आणि परिणामी माता लक्ष्मी म्हणजे पैसा येतोच. तर अशी ही एक गोष्ट आहे, म्हणून तुम्ही लक्षात ठेवा. हे बघा, लक्षात ठेवा, वसंत पंचमी ही तिथी अतिशय महत्त्वाची आहे आणि पंचमी तिथी प्रत्येक महिन्याच्या पंचमी तिथीला सुद्धा तुम्ही हे जे उपाय आहे, जसं मी सांगितलं की मुलांच्या जिभेवर एम काढायचा आहे बीजमंत्र सरस्वती मातेचा, हे उपाय प्रत्येक महिन्याच्या पंचमी तिथीला सुद्धा तुम्ही करू शकता. पण त्यातल्या त्यात उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे वसंत पंचमी, त्यामुळे न चुकता तुम्ही हा उपाय कराल अशी मी अपेक्षा करते. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.